उनका भाई एहसान पहलवान और उनके साथ ये चांदवाड़ का पहलवान दीपक पहलवान.
हा आणि वा, काय जोड लावला हो, सारख्या उंचीचा सारख्या वा. आजीच पैलवान तयार व्हा. अमन पैलवान, हिरेश पैलवान तयार व्हा आणि तयार व्हा आणि आत या. तन्वीर पैलवान आणि गोरख खैरनार पैलवान चला. हो, कुस्ती जागेवर करा. वा, काय पोरं आहेत, काय तब्येती आहेत आणि आपले पोरं काय करतात ते बघा. पैलवान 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 हा शब्द सोपा आहे, पण पैलवान म्हणजे तपश्चर्या, पैलवान म्हणजे त्याग. संतांचा त्याग तसा पैलवानांचा त्याग. संत मंडळी पाठ उठतात, पैलवान मंडळी पाठ उठतात. हो, एक तपश्चर्या, एक त्याग. संताचे संत जगद्गुरु जोग महाराज पैलवान होते. असा पैलवानांचा त्याग. पैलवान कुस्ती जागेवर करा. नियमानं बांधलेली कुस्ती. पूर्वी तास तास चालणारी कुस्ती आता मिनिटावर आली आणि झुंज सुरू झाली. वा, आटी तटीची लढत, दोन लढती चालू आहे समोर. आणि वा, डावावर डाव, डाव आणि प्रतिडाव. मित्रांनो, कुस्तीची व्याख्या ऐका. डाव आणि प्रतिडाव याचं एकत्रीकरण म्हणजे कुस्ती. ही कुस्तीची पहिली व्याख्या. कुस्ती तन मन धन याचं एकत्रीकरण म्हणजे कुस्ती. कुस्ती म्हणजे काय? वा, मन मनगट मेंदू याचं एकत्रीकरण म्हणजे कुस्ती. आता एक एक हिरा यायला लागलाय. अस्सल हिरे आणि तुफानी तारे. हो, एक एक हिरा पाहून घ्या आणि नुसतं पाहून घराकडे जायचं नाही आणि सगळ्या डेरीला घालायचं नाही. काय खायचं आणि काय घ्यायचं आपण ठरवायचं. हो, कुस्ती, कुस्तीची पुढची व्याख्या. ज्याच्या अंगात मस्ती, ज्याच्या अंगात मस्ती तोच करतो कुस्ती. हा, हो, ज्याच्या अंगात मस्ती,
आवेश खान आज लाइव अच्छा चल रहा है भाई, लाइट भी अच्छी है यहाँ पे और सही साठ है आज.
पण कुस्तीत जर दोस्ती असेल तर ती दोस्ती फडाच्या बाहेर ठेवा लागते.
कुस्तीत जर दोस्ती असेल तर ती फडाच्या बाहेर ठेवावी लागते, इथं कुस्तीच करावी लागते. हा, सोपं नाही मित्रांनो. काय खायचा? कान उघडे असले तर ऐका. बदाम आहे नऊशे रुपये किलो, गुटखा आहे पाच हजार रुपये किलो. मग पाच हजाराचा गुटखा खायचा का नऊ हजाराचा बदाम खायचा? ठरवा. वा, हजार रुपये. हा, भाव वाढले आता. होय, त्याला टॅक्स लागलाय ना. काजू आहे आठशे रुपये किलो, कदाचित ते जुने भाव असतील आमच्या काळातले. काजू आठशे रुपये किलो आणि सिगारेट आहे चार हजार रुपये किलो.
बहुत बहुत शुक्रिया भाई आपका.
काय घ्यायचं आणि काय खायचं? गावरान तुपाचा भाव. आणि चला पोस्टर वरले. ओ, कुस्ती काटा तरच बक्षीस, नाहीतर बक्षीस नाही पैलवान. ते पण काटा म्हणजे चारही भुजा टेकल्या पाहिजेत, कारण ही मातीवरली कुस्ती, ही मॅटवरली नाही. चारही भुजा चित. हो, एक लांगी भरली इकडं, एक लांगी. गावरान तुपे आठशे रुपये पेक्षा जास्त भावाचं किलो बर का. तंबाखू आहे दोन हजार किलोच्या पुढं. काय खायचं? दूध आहे पन्नास रुपयाच्या पुढं. हो, आणि दारू आहे सातशे रुपयाच्या पुढं लिटर मध्ये. आणि रंगतदार कुस्तीला सुरुवात झाली. एक लांगी भरली गेले, एक लांगी भरली गेले आणि वस्तादाची तळमळ सुरू झाली. वा, दोघांनाही दोन सद्गुरू लाभलेत. सद्गुरू सारिका असता पाठीराखा, इतराचा लेखा कोण करी. वा, सद्गुरू फक्त मार्गदर्शन करतात हो, पण त्यांना त्यांना तिथं आत जाऊन काही अधिकार नाहीये, कुठलाच अधिकार नाहीये. फक्त पाण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, बाकीचा अधिकार काढून घेतलाय पैलवान झांबूदादा वस्ताद यांनी. वा, काय झुंज सुरू झाली, काय लढत सुरू झाली.
आणि आटीतटीची लढत. लक्ष समोर असू द्या, लक्ष समोर असू द्या. प्रयत्न चाललेत, एक एक प्रयत्न, डावावर डाव. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से नौका पार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. अशी कोशिश चालू है. नन्ही चुट्टी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का ईश्वर, मन का विश्वास रंगों से साहस भरती है, चढ़कर गिरकर गिरकर चढ़ना ना करती है, आखिर फिर फिर कोशिश करती है. इसलिए कहता हूं, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. आणि आणि डावावर डाव, डाव आणि प्रतिडाव अशी झुंज सुरू झाली. डाव आणि प्रतिडाव. या ठिकाणी पैलवान झांबूदादा जावळे यांना पाहून आम्हाला राजश्री शाहू महाराजांची आठवण होते, कारण शाहू महाराजांनी युरोपला कुस्त्याचं मैदान पाहिलं आणि तेच मैदान कोल्हापूरला सुरू केलं. आणि विशेष म्हणजे शिवसेनेचा ढाण्या वाघ, हो, शिवसेनेचा बुलंद आवाज, सन्मान सुंदर अशी मेजवानी उपस्थित केली. दादा चला, पोस्टरवरल्या कुस्त्या पुढच्या तयार व्हा, चला. आणि आम्ही सुद्धा तुम्हाला राजश्री शाहू महाराजांचे, राजश्री शाहू महाराजांनी जेच कार्य केलं तेच कार्य, तोच वारसा आपण सुरू केला आपल्या येवल्यामध्ये. आणि प्रत्येक वर्षी आपण पैलवानांची अशाच प्रकारची महामेळावा, कुंभ मेळावा घेता वा. आणि एक सुंदर कुस्ती सुरू झाली. पैलवान हा नाम पाचशे.
ये लाइव चल रहा है, लाइव.
हो हो, पाच मिनिटात कुस्ती जर झाली तर कुस्ती, नाहीतर बरोबर आहे बा, बक्षीस कमी केलं जाईल. हा एक नंबर का जोड पहलवान सोनू पहलवान हरियाणा. हो वाह, आ गए पहलवान हरियाणा से इधर आ गए, अच्छी बात.
ए बीच में भैया
सोनू पहलवान हरियाणा के आ गए, फड़ में वो घूम रहे काला ड्रेस पहन के. देखो सोनू पहलवान हरियाणा एक नंबर का कुश्ती के पहलवान, अपना या जंगी अखाड़े में हार्दिक हार्दिक स्वागत.
भावेश गंगवाड़े भाई तौर के साथ मालूम नहीं कौन है, हरीश होगा शायद, हरीश तौर के साथ में।
सोनू पहलवान, उनके साथ लड़ने वाले पहलवान समीर शेख पहलवान, उनके बाद आने वाले पहलवान हजरत पटेल पहलवान आणि सोनबा गोगाने पहलवान. आणि पाच मिनिटात कुस्ती जर नाही झाली तर कुस्ती बाद, बक्षीस कमी केलं जाईल. वा. आणि ओ समोरून साल्टो लावण्याचा प्रयत्न, पण तो असफल ठरला गेला. वा, आटीतटीच्या लढती, आटीतटीचं मैदान. वा. आणि एक एक हिरा आणि अस्सल तारा. ओ पैलवान, टाळ्या वाजवा की, शिट्ट्या वाजू नका. शिट्ट्या ह्या तमाशाच्या फडामध्ये वाजतात, चित्रपटात शिट्ट्या वाजतात. हो, फडाफडात बदले. कीर्तनाचा फड, कुस्त्याचा फड, ऊसाचा फड. हो, हा एक कुस्त्याचा फड, फडाफडात बदल आहे. कुस्त्याचा फड वेगळा, कीर्तनाचा फड वेगळा, तमाशाचा फड वेगळा. वा, अहो काय सुंदर रंगत आली. वा, याच देही याची डोळा, असं सुंदर मैदान. आणि सर्व आओ डावावर लक्ष द्या. डाव आणि प्रतिडाव याच एकत्रीकरण म्हणजे कुस्ती. बाप रे बाप, आप भी बच गया, पंच का निर्णय फायनल हो गया. वाह.
नरेश
आणि पैलवान जांबू भाऊ जावळे,
क्या है भैया?
हा अर्जुन भाऊ जावळे यांच्याकडून बॅटरी चार्ज करण्यासाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद दादा. वा, कुस्त्यासाठी दिलेलं योगदान. वा. आणि आता आता रंग आलाय. वा, आता वास्ताची तळमळ सुरू झाली, पण ही फक्त तळमळ आहे, आपण काही करू शकत नाही, फक्त बोलू शकता, सांगू शकता. आणि वा, डावावर डाव, प्रतिडाव. वा, एक कुस्तीचे जाणते पैलवान झांबूदार आणि ओ झोळी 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 डावातून सुटण्याचा प्रयत्न. आटीतटीची लढत, लक्ष द्या, इकडे तिकडे पाहू नका, पापण्या मिटू नका, दोन्हीकडे बघा, इकडे बघा का तिकडे बघा. ओ पंचांचा निर्णय. ओ लहरों से नौका पार नहीं होते, ओ कोशिश करने वालों के कभी हार नहीं होते. वाह वाह, आटीतटीची लढत. आणि वाह, कुंकड पावा, इकडं पाहायचं का तिकडं पाहायचं, काय आनंद झालाय. वा, आनंद तरंग. वा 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 वा, वस्ताद आणि तालमीचे पैलवान पैलवान पण दोघांसाठी सूचना आहेत पा, दोघांसाठी सूचना आहेत. हरले म्हणून खचू नका, ओ हरले म्हणून खचू नका आणि जिंकले म्हणून पण हुरळून जाऊ नका. अभी बहुत बाकी है. आणि आता इकडे एकमेकाच्या तंगडीत गुंतले. हा, याची तंगडी आता त्याच्या हातात, त्याची तंगडी आता याच्या हातात, कोणी कोणावर केलेला मात. वा, दादा कोंडकेच्या चित्रपटाची आठवण झाली. आणि यानंतर सहा महिन्याने हीच कुस्ती मालेगावला होणार आहे, मालेगाव. आ आणि डोंगरे आणि कांदे पैलवान, तुमची परत सहा महिन्याने कुस्ती. ओ बचेंगे तो और लढेंगे. आ अरे सांबा, बचेंगे, बच गया. अरे हरले म्हणून खचू नका, जिंकले म्हणून उरवून जाऊ नका. अभी तो कुछ बाकी है. हा, आणि आता एक तंगडी पकडली गेली, पंचांचा निर्णय आणि डावावर डाव. हो सवारी, हो पण सवारी भरा, पण काही धोका होणार नाही याची काळजी घ्या बर का. सवारीमध्ये काही नियम आहेत, कंबर कामातून जात असं काही करू नका. ही क्षणाची कुस्ती आहे. पैलवानासाठी विनंती आहे, कुस्तीला दिवस आलेत, कुस्तीला दिवस आलेत. आणि पोस्टरवरली पुढची कुस्ती चला.
चला कोणती रे? चला पुढचे कुस्तीचे पैलवान तयार व्हा. ही झाली. हा चला पुढचे पैलवान तयार व्हा. समीर पैलवान, शुभम आसपाडे पैलवान आणि अजित पैलवान. चला सगळे तयार व्हा, सगळे पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर आणि आतमध्ये या. हो आतमध्ये या, नाव सांगा. पैलवान इकडे येऊन नाव सांगत चला. सबसे पहचान कीजिए. चला पोस्टरवर राहिलेले पैलवान पाच आणि सहा नंबर तयार आहेत का?
बोर्ड लाव ना.
चला तन्वीर पैलवान आहेत का? तन्वीर ऊपर आज ऊपर हात कीजिए पहलवान तन्वीर आए क्या? तन्वीर आए क्या? गौरव खैरनार पहलवान
विक्या पुढे सरक, पुढे चाल.
क्या नाम है उसका?
रेडी है क्या?
विक्की पहलवान,
चलो
कहाँ के?
माऊली तालीम पिलकोड.
गौरव पहलवान ऊपर हाथ कीजिए.
पिलकोड वो साईगांव का है।
हाँ, साईगांव पिलकोड. वो
वहाँ कब होता मैदान?
गौरव पहलवान ऊपर हाथ कीजिए.
एक है क्या, वो एक बड़ी जोड़ हुई बरबरी छुटी, वो भी है ना रोहित पहलवान,
तन्वीर पहलवान चलो जल्दी पहलवान
अच्छा,
माऊली तालीम पिलकोड.
चलो
वो भी यूट्यूब पे डालेंगे ना तुम मेरे.
हाँ हाँ,
हाँ, मैंने तुम्हें सरप्राइज किया है, उसका दिखा देना.
इधर नाम बोल के जाने का भैया.
वहाँ कब होता मैदान? कब होता तुम्हारे वहाँ?
सत्ताईस तारीख को आ जाना भाई,
चलो वाह
कौन सी सत्ताईस?
ये सत्ताईस को.
काय पोट है, काय पाठ है, काय दंड है, वाह.
कमेटी का नंबर है आपके पास?
हाँ,
कमेटी का नंबर
चलो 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 तन्वीर
कमेटी का हम ही है ना.
तो मेरा किराया भाड़ा देंगे खर्चे पर,
पहलवान, गौरव पहलवान,
हाँ, वो पंचायत वाले देख लेंगे आप क्या है.
किराया भाड़ा खर्चे पानी तो वही पहले बात करना
हाँ,
मोहसिन पहलवान आ गए
पड़ेगा
वो रहता है ना, वो हनुमान की जयंती के टाइम को रहता है ना, वो जब हम बनाते.
क्या? हाँ मोहसिन के साथ कौन लड़ने वाला है? चलो जल्दी.
नहीं तो अभी ये सत्ताईस तारीख को है ना पिलकोट में,
हाँ, बिल्कुल.
मोहसिन के साथ कौन लड़ने वाला है?
ये चालीस गांव के पास पड़ता है जो वो नदी मदी में है, वो अच्छे अच्छे रहते
मोहसिन इस,
हाँ, बराबर बराबर.
उधर ही सब.
इस्माइल पहलवान, चलो इमराज पहलवान, इमराज इमराज पहलवान ऊपर हाथ कीजिए भैया.
कमेटी वाले का नंबर दो ना, कोई का नंबर पे
कमेटी वाले का नंबर अभी वो नहीं देंगे भैया, वो खर्चा पानी नहीं दे.
हाँ नाम का इधर थोड़ा सा अक्षर नहीं होगा है.
तो मतलब क्या उतनी दूर आने से फिर वो प्रचार करो ये करो, पैसा लगता ना इसमें.
इमरान पहलवान ऊपर हाथ कीजिए. आए क्या? ओके. मोहसिन पहलवान ऊपर हाथ कीजिए. वाह आ गए. चलो शुभम पहलवान और अजीत पहलवान सात नंबर की कुश्ती रेडी. वाह चलो जल्दी चलो. सात नंबर की कुश्ती पहलवान रेडी कीजिए. चलो शुभम पहलवान, अजीत पहलवान सात नंबर की चलो लगे रहे. छह नंबर के पहलवान अमन पहलवान आणि हितेश पहलवान, हितेश पहलवान जल्दी आइए. चलो हितेश पहलवान, हितेश पहलवान, चलो हितेश पहलवान, चलो जल्दी आइए. छह नंबर के और पांच नंबर के भी गौरव पहलवान और तनवीर पहलवान,
लाइव चल रहा है, लाइव लाइव चल रहा है, लाइव
चलो जल्दी जल्दी जल्दी, चलो भैया जल्दी आजा, अंदर आजा, अंदर आजा, आजा आजा, शाम होने आई.
नेट चालू है, नेट
चल भैया, अरे मूली पकड़ने की कोशिश कर रहे,
नेट बंद है ना वो कुछ देखो,
चालू करो नेट.
मूली पकड़ने के आने, ओ
तुम्हारा चैनल है मेरे पास,
वो लाइव दिखा रहा है ना तुमको.
बच गया.
लाइव लाइव दिखता है ना, ये देखो ना, तुम्हारा चैनल है मेरे पास, ये देखो.
चलो चलो जल्दी आया, चलो चलो पहलवान.
वो तुम्हारा अल्ताफ खान है, ऐसा है ना?
हाँ, अल्ताफ पहलवान Khandwa.
हाँ ये मेरे पास है चैनल,
थोड़ा गांव वालों को दिखाना, बोलेंगे तो आ जाऊंगा भाई, देखो लाइव चलता है.
बहुत ही
हाँ, अखाड़े का नाम लेने के लिए थोड़ा सा वो दिखने को आने है, लाइट का प्रॉब्लम है.
लाइव में जाओ, नहीं लाइव में जाओ ना, तुम्हारा नहीं लाइव में आता है, दिखाओ.
चलो जिनका नाम पुकारा जल्दी आजा, जल्दी आजा, आजा आजा.
हाँ ये बताओ.
सब अपने राह देख रहे आणि आ गए आ गए. हाँ एक बार आजा आजा.
रुको, मैं ना मैं हमारे ग्रुप पे डाल देता हूँ.
हाँ वही कमेटी को
हाँ हाँ,
अरे बाप रे,
दिखाओ तुम्हारी भी, अगर
हमारे माउली तालीम
टांग लगाया, बच गया, बाल बाल बच गया,
समझ में आए तो. बोलना जो खर्चा मैं देते ले लेता है भैया, तुम्हारे गांव का नाम होगा.
बच गया. अरे अभी सवारी भरने लगा.
ये देखो माउली तालीम,
अरे हो, करायला गेला गणपती, झाला मारुती, केले तुकान झाले मका. चलो हो, हो, बच गया. चलो अगले कुछ, चलो तनवीर पहलवान, गौरव पहलवान. हाँ चलो पांच
ये कुश्ती दिखाओ उसको, ये को
यही दिखा रहा, वही चल रही ना.
नंबर रेडी है क्या?
हाँ.
छह नंबर ऊपर हाथ कीजिए भैया.